जीवाला भारी जड, जीवाला भारी जड, माझ्या जीवाचं धनी कोण, जीवाचं धनी कोण, जीवाचं धनी कोण. सोप्या बसला दुर्योधन, सोप्या बसल दुर्योधन, सोप्या बसल दुर्योधन. साखबिराची लाडू, साखबिराची लाडू, मी कमी जुनी केली आट, मी जुनी केली आट. अवश्य बंधू माझा, अवश्य बंधू माझा, 9:30ची गाडी गाठ, 9:30ची गाडी गाठ. साखर पराईसा, साखर पराईसा, मला गुळाचं चवन्यारी, गुळाचं चवन्यारी, गुळाचं चवन्यारी. लेका परास लेक प्यारी, लेका परास लेक प्यारी, लेका परास लेक प्यारी. बंधूजी विचारिता, बंधूजी विचारिता, बहिणा सासरवास कसा, बहिणा सासरवास कसा, सासरवास कसा. ब्रह्मदेव लिहून गेला तसा, ब्रह्म लिहून गेला तस, लिहून गेला तस. रस्त्यानं मी बी जातो, रस्त्यानं मी बी जातो, रस्ता सोडून सव्वा हात, रस्ता सोडून सव्वा हात, सोडून सव्वा हात. बंधू माझ्यानं केलं घात, बंधू माझ्यानं केलं घात, माझ्यानं केलं घात. पाण्याला जाते नारू, पाण्याला जाते नारू, नारू हिकड कोणीकड, बंधू माझ्याच्या हेरीकड, <laughs> बंधू माझ्याच्या हेरीकड. चप चंदन दुईकड, चप चंदन दुईकड, चंदन दुईकड. बंधूच्या हिरीवरी काय वाजितो खटा खटा, नव इंजन जुन पट्टा, हिरव्या शालूला नाही तोटा, हिरव्या शालूला नाही तोटा. पातळ याची गडी, बंधू माझ्याच्या डाव्या हाती, बंधू माझ्याच्या डाव्या हाती. चटी राही ना उधारीला, चटी राही ना उधारीला, बंधू हसत चंची सोडी, हसत चंची सोडी.